हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Assumption. Assumptionचा मराठीत अर्थ गृहीत, समज, ग्रह, गृहीत धरून चाललेली गोष्ट, आधारविना खरी आहे अशी मानलेली गोष्ट, सत्तेचा अंगीकार किंवा ग्रहण, अधिकार ग्रहण, सत्ताग्रहण, कामाचा नवारंभ आढ्यता किंवा दिमाख होत आहे. Assumptionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't make any assumption about the stock market. दुसरा वाक्य आहे, Her response was based on false assumption. तिसरा वाक्य आहे, It is very likely that your assumption is wrong. चौथा वाक्य आहे, This is an invalid assumption.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.